पण आज कृषी क्षेत्र कोलमडलंय, उद्योग क्षेत्र कोलमडलेलं आहे, शहरांचे हाल वाढत चाललेले आहेत. प्रत्येक शहरामध्ये दोन दोन वर्ष प्रशासक बसवलेले आहेत. कधी टीडीआरचा घोटाळा होतो, मला वाटतं इथे पण झालाय संजोगजी, आपणच सांगत होतात मोठा टीडीआर घोटाळा इथे झालेला आहे. टीडीआरचा घोटाळा असेल, कोविड काळातला घोटाळा असेल, रस्त्याचे घोटाळे असतील, कचऱ्याचा घोटाळा आहे, प्रत्येक ठिकाणी घोटाळा घोटाळा घोटाळाच होत चाललेला आहे. ह्या प्रशासकांना देखील मी सांगत आहे, लक्षात घ्या, हे वर्ष दोन हजार चोवीस हे आमचं वर्ष आहे, आम्ही सरकार बसवत आहोत. तुम्ही घोटाळे करत असाल, करा, निश्चितपणे करा. या सरकारमध्ये घोटाळे चालत असतील, कारण तुमचे मालक जे बसलेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, ते चोरी करूनच बसलेले आहेत, ते पक्ष चोर आहेत, ते बाप चोर आहेत. पण आमचं जेव्हा सरकार येईल ना, तेव्हा ज्या ज्या मंत्र्यांनी, अगदी मुख्यमंत्री जरी असले तरी, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी घोटाळे केलेत, माझ्या जनतेचे पैसे खाल्लेले आहेत, त्यांना जेलमध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही आम्ही. जेलमध्ये बसून पैसे मोजायला लावू आणि पुन्हा एकदा सरकारच्या तिजोरीत द्यायला लावू.